कधीतरी भारतीय जनता पक्ष जर खरं बोलणार असेल तर मी त्याचं मनापासून स्वागत करते. माझे तीन चारच प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं की भारतीय जनता पक्षाने भ्रष्टाचारावर त्यांचं काय लाईन आहे याच्याबद्दल पारदर्शकपणे खरं सांगावं. ज्यांच्यावर त्यांनी आरोप केले, प्रत्यारोप केले, त्याचं नक्की काय झालं, म्हणजे ते भ्रष्टाचारी होते का नाही, भ्रष्टाचारावर पारदर्शकपणे भारतीय जनता पक्षाने त्यांची लाईन घ्यावी. त्यानंतर शेतकऱ्यांबद्दल दूध, कांदा आणि हमी भावावर त्यांची लाईन काय याच्याबद्दल त्यांनी पारदर्शकपणे त्यांची लाईन घ्यावी. महागाई बद्दल त्यांचं काय मत आहे, वर्ल्ड इकॉनॉमी, राज्याची इकॉनॉमी, महाराष्ट्राने घेतलेलं लोन याच्याबद्दल महाराष्ट्राची फायनान्शियल पोझिशन आणि ते जे सगळे स्कीम्स अनाऊन्स करतायत त्याच्यासाठी महाराष्ट्र सरकारकडे पैसे आहेत का, काय जुमलेबाजी आहेत, याच्याबद्दल पारदर्शकपणे त्यांनी उत्तर या संवाद यात्रेत द्यावं. आणि बेरोजगारी, बेरोजगारीवर ज्या महाराष्ट्राचा सातत्याने देतो आहे, महाराष्ट्राच्या इन्व्हेस्टमेंट दुसऱ्या राज्यात जात आहेत, याच्यावर भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष, हे फक्त प्रश्न भारतीय जनता पक्षाला विचारून चालणार नाही, ते करावं लागेल. आणि नक्की या सरकारमध्ये काय चाललंय, आजच्या म्हणजे आर एस एसनी एक आरोप केला होता, आर एस एसनी दोन आरोप या सरकारवर केलेले आहेत, त्याच्यावरही त्यांनी उत्तर द्यावं. एक असा आर एस एसनी आरोप केलेला आहे की एकशे ऐंशी कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा शेती मंत्रालयामध्ये झालेला आहे आणि तो आरोप मी करत नाहीये, तो आर एस एस करतोय, तुमच्या चॅनलवर तो कव्हर झालेला आहे. तर एकशे ऐंशी कोटी रुपयाचा जो कृषी मंत्रालयाचा भ्रष्टाचार तो देवेंद्रजींपर्यंत पोहोचवला, तो आर एस एसनी पोहोचवला. मी आर एस एसचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी एवढी नैतिकता दाखवलेली आहे की ते अशा बाबतीत नो कॉम्प्रोमाइज करता आहेत. तर आर एस एसनी जी प्रस्ताव, जो प्रश्न देवेंद्रजींकडे मांडला भ्रष्टाचाराचा एकशे ऐंशी कोटी रुपयाचा, त्याचा पुढे काय झालं याचं उत्तर ह्याच आम्हाला यात्रेत द्यावं. आणि आजच्याच एका मोठ्या आणि महत्वाच्या वर्तमानपत्रात काय त्याचं नाव, एक आर एस एसचं एक मॅगझिन आहे विवेक नावाचं, ऑर्गनायझर नाही, विवेक, ऑर्गनायझर इंग्लिशमध्ये येतं, विवेक नावाचं त्यांचं एक मॅगझिन आहे, त्याबद्दलही काही लेखांचे आले. त्या सगळ्याची उत्तरं की भारतीय जनता पक्ष नक्कीच पारदर्शकपणे या यात्रेत महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार याच्यावर पारदर्शकपणे या महाराष्ट्राला सांगेल, एवढीच माझी अपेक्षा आहे.